नमस्कार, मी रितेश सिंगारे, India News21मध्ये आपले स्वागत करतो. आज 12वीचा नुकताच रिझल्ट लागलेला आहे आणि त्यामध्ये BR medium हायस्कूलची विद्यार्थिनी जी का सुपर लर्नर्स अकॅडमी येथे शिक्षण घेत होती आणि तिने पहिला क्रमांक पटकावला आहे 89.67% घेऊन, जी 12वी विज्ञान शाखेची विद्यार्थिनी आहे. प्रथमतः तुझं India News21तर्फे खूप खूप स्वागत आहे. तुला हे जे कळलं, तू रुयामधून 12वी शाखेतून जेव्हा तू प्रथम आली म्हणून त्याबद्दल तुझं पहिले काय प्रतिक्रिया आहे, काय सांगशील?
खूप आनंद झाला. बाकी काही नाही.
अच्छा, तू जे नियमित जो अभ्यास होता तुझा, कुठल्या प्रकारे तू अभ्यास केलेला आहे?
जे स्कूलमध्ये सर टीचर लोकांनी शिकवलं आणि त्याला घरी येऊन रीड करायचं आणि शाळेत जायच्या आधी त्यांना पुन्हा एकदा रीड करायचं बस. आणि बस टेस्ट सिरीज द्यायच्या स्कूलमध्ये ज्या होते ते जे IMP question sir टीचरनी सांगितले त्यांची प्रॅक्टिस वारंवार करायची बस.
घर ते शाळा आणि शाळा ते घर असा तुझा जो प्रवास राहिलेला आहे तो कशा प्रकारे राहिलेला आहे?
प्रवास इतका सोपा पण नव्हता, इतका अवघड पण नव्हता. बस बसनी जायचं, बसनी यायचं.
तुझ्या वडिलाबद्दल काय सांगशील तू?
माझे वडील खूप सपोर्टिव्ह आहे. कधी पण उशीर झाला तर मला घ्यायला यायचे, त्यांचं काम सोडून, म्हणजे खूप सपोर्ट.
आणि आई?
आई तर खूप सपोर्टिव्ह आहे मला, म्हणजे घरामध्ये खूप सपोर्ट केला, मोरली सपोर्ट केला आणि फिजिकली पण सपोर्ट केला, कामामध्ये पण.
आपल्यासोबत कात्यायनी वाहनेचे वडील गौतम वाहने आहेत. India News21मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे.
हो सर.
12वी विज्ञान शाखेतून प्रथम क्रमांक पटकावला आहे, तर काय सांगू शकाल?
सर, मी तिला नेणं आणणं करत होतो म्हणजे गाडीनं टाईम समजा तिचा म्हणजे बसस्टॉपवर बस नव्हती म्हणजे लागत, तर मी तिला गाडीने आणणं नेणं करत होतो सर.
अच्छा.
हो.
BR medium हायस्कूलची जी विद्यार्थिनी आहे तिला सुपर लर्नर्स अकॅडमीमध्ये ते शिकत आहे आणि सुपर लर्नर्स अकॅडमीने तिला सपोर्ट केलेला आहे आणि त्याच शाळेचे ढोले सर आपल्यासोबत आहे. सर, काय सांगू शकाल विद्यार्थिनीने जो प्रथम क्रमांक पटकावलेला आहे?
कात्यायनी वाहने ही मुळातच हुशार होती. दहावीमध्ये तिने 96% गुण मिळवले होते आणि कोणत्याही प्रकारचा कोचिंग क्लासेस न लावता तिने स्वतः स्वतःच्या बळावरती मार्क घेतले होते. जेव्हा बंडूभाऊंनी, आमचे बंडूभाऊ पाटील इथले रिधोराचे पाटील आहे, त्यांनी जेव्हा त्यांना रिझल्ट सांगितलं मी, तर ती अतिशय हुशार पोरगी आहे म्हटलं आणि आपण सुपर लर्नरच्या माध्यमातून तिला आपण मदत करण्यास इच्छुक आहे. तर त्यांनी मला वाहनेकडे घेऊन आले आणि त्यांना सांगितलं की कोणत्याही प्रकारची फीज न घेता आमचं व्यवस्थापन मंडळ माननीय डॉक्टर दिलीपजी चांडक सर यांनीसुद्धा शाळेची कोणत्याही प्रकारची फीज तिच्याकडनं घेतली नाही आणि तिला फ्री ऑफ कॉस्टमध्ये सर्व शिक्षण देण्याचं आणि तिचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी बंडू काळे पाटलाच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी घेतली आणि तिचा स्वप्नाकरता नेहमीच तिच्यासोबत आम्ही सगळेजण उभे राहू, हेच मला या प्रसंगी सांगायचं आहे.
सर, काय सांगू शकाल आपण कात्यायनीबद्दल?
कात्यायनी ही खरंच आमच्या गावचं एक भूषण आहे आणि तिने जो प्रयत्न केला, हुशार तर होतीच ती, पण इतक्या खालच्या पातळीमध्ये घर असून आई वडील कामाला जाणारे, याच्यातून तिने जे आजचे दिवस दाखवला आहे आम्हाला सगळ्यांना, आमच्या गावकऱ्यांना, खरंच भूषण आहे आम्हाला सर्वांना तिच्याबद्दल. तिची समोरची जेवढी काही वाटचाल राहील त्याच्या पाठीमागे आम्ही ढोले सर आणि धन्यवाद तर ढोले सरांचं मानतो मी की त्यांनी खरंच कमळ जो असते ना ते फुलवून दाखवलेलं आहे. Thank you.
खरं तर परिस्थितीवर कशी मात करायची आहे हे कात्यायनी वाहने हिने गुणवत्ता यादीमधून प्रथम क्रमांक पटकविलेला आहे आणि परिस्थितीला समोर ठेवून कसं समोर जावं लागते, कशी झेप घेऊन भरारी आकाशामध्ये उंच उडावं लागते हे तिने आज या माध्यमातून सिद्ध करून दाखवलेलं आहे. रितेश सिंगारे, India News 21 तर्फे काटोल.